नमस्कार मंडळी, मी अक्षया माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आम्ही दिवाळीच्या सुट्टीला रामराजे वॉटर पार्कला गेलेलो होतो. अचानकच आमचं ते प्लॅनिंग ठरलेलं होतं. आधी मी दोन दिवस बोलत होते जायचं जायचं जायचं, पण माझ्या बहिणी तयारच होत नव्हत्या, कारण लहान मुलांमुळे ते तयार होत नव्हत्या. तरी पण मी तयार केलं तर परत मग पहाटे पाच वाजता म्हणल्या जाऊया. मग असंच पहाटे पाच वाजता ठरलं आमचं जायचं अचानकच. आणि आधीच मी नंबर वगैरे शोधून ठेवलेले होते जायचं म्हणून. ह्या सुट्टीत नाही झालं तर पुढच्या सुट्टीत तरी जायचं. युट्यूबवरून नंबर घेतलेले होते त्यांना. मग त्या फोन केला, त्यांना विचारलं कसं यायचं काय यायचं, तर ते म्हणले फलटणमध्ये या, फलटणमधनं तुम्हाला रिक्षा भेटेल. आम आम्ही आमचं आवरून लोणंदवरून एस टीने फलटणला गेलो. फलटणमध्ये उतरल्यानंतर तिथनं आम्ही रिक्षा केली, तिथं आम्हाला दोनशे रुपये घेतले. आणि एस टीचं तिकीट, एस टीचं महिलांसाठी पंचवीस रुपये तिकीट तिकीट होतं आणि पुरुषांसाठी पन्नास रुपये. आमचा एक माझा भाऊ आलेला होता, त्याचेच फक्त आम्हाला पन्नास रुपये, नाहीतर बाकीच्यांचे आम्ही तिघी चौघींचे पंचवीस पंचवीस रुपये तिकीट पंचवीस पंचवीस रुपये तिकीट काढलेलं होतं. गाडी करून गेलो असतं तर दोन अडीच हजार रुपये आम्हाला सांगितलेलं होतं, प म्हणून आम्ही म्हणलं एस टीने जाऊया. तर तिथे गेल्यानंतर आम्ही रिक्षा केली फलटणमधनं. फलटणमधनं रिक्षा केल्यानंतर आम्हाला त्यांनी सोडलं. त्याचे घेतले आमचे दोनशे रुपये त्यांनी रिक्षावाल्याला. आम्हाला जायचं कसं ते माहीत नव्हतं, आम्हाला त्या रिक्षावाल्यांनी सोड सोडलं. ते गेल्यानंतर आम्ही युट्यूबवरून नंबर घेतलेला, त्या भाऊंना फोन केला, ते लगेच आले पाच मिनिटात आणि त्यांनी गेट ओपन केलं. गेट ओपन केल्यानंतर तिथं आम्ही फक्त एकटेच होते, पहिले येऊन गेलेले होते लोक, पण ते थांबली नाहीत लोक असल्यामुळं, लोक नसल्यामुळं बाकीची आम्हीच होतो तेवढं. आमच्यासाठी त्यांनी ओपन केलेलं होतं. माणसं खूप चांगली होती, त्याच्यामुळे त्यांनी ओपन केलेलं होतं. मग आम्ही तिथं गेलो. आत गेल्यानंतर आम्ही फी वगैरे भरली. तर आम्हाला मोठ्यांना आठ साडेआठशे रुपये त्यांनी सांगितलेले होते फोनवरती आणि लहानांना साडेसहाशे रुपये सांगितलेले. मग त्यांना म्हणलं आमची कमी करा जरा म्हणलं, तर त्यांनी कमी केले, साडेसातशे रुपये केले आमचे मोठ्यांचे आणि लहानांचे साडेपाचशे रुपये केले. तिथनं पुढे तुम्ही बघा आता व्हिडिओत कसं काय आहे. पण ती माणसं जी आहेत ती आम्हाला भेटलेली होती, ती खूप चा माणुसकीने चांगली होती. त्यांनी स्वतःहून सगळं सगळं आम्हाला दाखवलं आणि जेवण पण खूप छान होतं. जेवणाचा काही व्हिडिओ काढता आला नाही. जेवणामध्ये स सुकी मटकी होती, चपाती होती, श्रीखंड होतं आणि एक मिक्स भाजी होती, परत पुलाव होता, पापड होता. जेवढं जेवण होतं आणि जेवण खूप चवदार होतं. साडेसातशे रुपयाच्या मानाने मी म्हणते मुलांनी खूप एन्जॉय केलं आणि जेवण खूप जेवण पण खूप छान होतं. आम्ही उशिरा गेलेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला काय आम्ही काही नाश्ता वगैरे काही केलेला नाही. एक दीड वाजता गेलतो आम्ही, त्याच्यामुळे स्विमिंग टँकमध्ये पोहल्यानंतर आणि कसरती केल्यानंतर मग आम्ही जेवणच केलं डायरेक्ट. त्याच्यामुळे आम्हाला नाश्त्याचा काही विषयच येत नाही. आणि मग आम्ही साडे आणि मग तिथून आम्ही साडेसहा साडेसहा वाजता निघालो आणि टायमिंगला आठ साडेआठपर्यंत सगळं एन्जॉय करून आम्ही पोचलो. तर तुम्ही व्हिडिओ बघा कसं वाटतंय ते सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरू करूयात.
गेटमधनं आत आल्यानंतर आम्ही त्यांची पहिली फी भरली. लहानांची त्यांनी चार पाच वर्षाच्या वरील मुलांची घेतली साडेपाचशे रुपये आणि मोठ्यांची साडेसातशे रुपये घेतली. त्यांनी आम्हाला मोठ्यांची साडेआठशे रुपये फी सांगितलेली होती, पण त्यांना आम्ही कमी करायला लावली, तेव्हा त्यांनी साडेसातशे रुपये घेतली. आणि चार पाच वर्षाच्या आतील मुलांची त्यांनी काही फी घेतली नव्हती. आम्ही हे फोटो काढलेले आहेत, तिथूनच कारंजी सुरू झाले होते, पण आम्ही कपडे चेंज केले नव्हते, त्याच्यामुळं आम्ही काय तिथं गेलो नाही, डायरेक्टच स्विमिंग टँकमध्ये गेलो. इथं बागेत आम्ही फोटो काढले आणि पाठीमागं बघा तुम्ही पायरीपासून कारंजे सुरू होते. त्यांनी सुरू केले होते पण आम्ही काही तिथं थांबलोच नाही, स्विमिंग टँकमध्येच गेलो डायरेक्ट. साडेसहा सात वाजता ते पार्क बंद होतं, तर आम्ही दीड वाजता आलेलो होतो. आम्हाला यायला उशीर झालेला होता. दहा वाजता ते सुरू होतं. दीड वाजता आल्यामुळं आम्ही काही नाश्ता वगैरे काही केला नव्हता. दहा वाजता आलो असतं तर त्यांनी नाश्ता वगैरे ते म्हणले लवकर आल्यावरती नाश्ता वगैरे देतो आम्ही, पण तुम्ही उशीर आलाय त्याच्यामुळे डायरेक्ट जेवणच करा म्हणले. इथं आम्ही स्विमिंग टँकमध्ये सगळ्यांचे फोटो काढले आणि माझ्या बहिणीचा मुलगा आहे तो पाण्यात उतरतच नव्हता, त्याच्यापाशी थांबायला लागायचा आणि चिंतन काय हातात थांबत नव्हतं, त्याला लय पाण्यात मजा येत होती. इथं मोठ्या माणसांना स्विमिंग टँक वेगळा आणि लहान मुलांना वेगळा असं होतं. हे लहान मुलांचं स्विमिंग टँक आहे. तिथं माझ्या बहिणीनं फोटो वगैरे काढलेले आहेत. माझ्या मुली इथं पोहत होत्या आणि मोठ्या स्विमिंग टँकमध्ये पण पोहल्या, पण इथं पण त्यांनी फोटो काढले. इथं पण छान आहे प लहान मुलांना खेळण्यासारखं. स्विमिंग टँकमधनं बाहेर आल्यानंतर कसरती वगैरे होत्या. इथं लहान मुलांची खेळणी होती, बागेसारखंच होतं आणि ॲडव्हेंचर होतं. तिथं आम्ही जरा वेळ ॲडव्हेंचर केलं. मी मध्ये आधी कसे पण फोटो टाकलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला मधले आदले कसे फोटो दिसतील. इथं मी झोका खेळत होती आणि भावाने फोटो काढलेले आहेत. आणि इथं मोकळी जागा आहे, इथं बसायला पण खूप छान आहे, आपण निवांत बसू पण शकतो. इथं बहिणीने आणि माझ्या भावाने फोटो काढलेले आहेत. इथं सुरुवातीला जाताना माझ्या भावाने आणि माझ्या मुलीने फोटो काढलेले आहेत. खूप छान फोटो आलेले आहेत तिचे पण दोघांचे.
Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
इथं बागेत बघा कसं पाळणे वगैरे छोटे छोटे आहेत खेळायला मुलांना. पाणी बघितल्यावर चिंतन काय दमच काढा नाही. मग माझ्या भावाने त्याला चांगलं खेळवलं, कारण चिंतनला मी जर घेऊन गेली असती तर भीती वाटत होती, तो प हातातनं निसटायची, इतकं तो पाय वगैरे मारायचा, त्याच्यामुळं हातातनं निसटलं तर पडाय बिडायची पाण्यात भीती वाटत होती. त्याच्यामुळं म्हणलं त्याला तूच हे कर म्हणून फिरवून आण त्याला, तर तो त्याला पोहायला येतं त्याच्यामुळे त्याला भीती वाटत नव्हती. इथं माझी मुलगी पण मोठी खेळते बघा, तिला थोडं थोडं पोहता येतं. तिने खूप छान खेळत होती ती, तिच्याकडे बघून असं लय भारी वाटत होतं. त्याच्यामुळं खरंच लहान मुलांच्या सुट्टीत तुम्ही अशा ठिकाणी मुलांना घेऊन जा आणि अशा थोड्याफार खेळामुळे मुलांच्या मनातली भीती पण कमी होत जाते.
इथं चिंतनचा धिंगाणा तुम्ही बघू शकता किती म्हणजे कसा करतोय ते, पाय कसे झाडतोय बघा. तो थांबायलाच मागत नव्हता. मोठ्यांचं स्विमिंग टँक आहे तिथं बघा, तीन टप्प्यात घसरगुंड्या आहे. वरून पण तिसऱ्या मजल्यावरनं त्यांनी सोडलेलं आहे बघा. आम्ही पहिलीच वेळ केलेलं होतं, त्याच्यामुळं आम्हाला लई भीती वाटत होती, कारण पाण्यात बुडाय बुडायचं, कारण पोहायला येत नव्हतं त्याच्यामुळं. आणि इथं कारंजे आहेत, इथं गाणी लावून देतात ती लोकं आणि इथं नाचायचं.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
इथं आता बघा ॲडव्हेंचर सुरू केलेलं आहे त्यांनी. आम्ही स्विमिंग टँकमधनं आलो आणि नंतर ॲडव्हेंचरवरती गेलो खेळायला. तर माझी बहीण पहिली गेली, नंतर भाऊ गेला. भाऊ तर स्पीडनं पळतच गेला, त्याला काय वाटतच नव्हतं. तो म्हणत होता मला काहीच वाटत नाही, कारण त्याने एन सी सीत असले प्रयोग केलेले होते. आता मी इथं आलती चालून, तर इथनं जाताना मला भीती वाटत होती, कारण तिथं धरायलाच काही नव्हतं, वरतीच धरायला लागत होतं. त्याच्यामुळे मी एक एक पाऊल हळूहळू टाकून जात होती.
Too high.
आणि ही दोन नंबरची माझी बहीण आहे, तिनेच स्पीडने केलं, पण मला भीती वाटत होती, मी त्याच्यामुळं हळूहळू माझं चाललेलं होतं, मी हळूहळूच गेली.
Love the world, but keep the sky on your mind.
सुरुवातीला भीती वाटते, पण नंतर केल्यानंतर काहीच वाटत नाही, मग भीती उलट कमी होऊन जाते.
वरती ॲडव्हेंचर मोठ्या माणसांचं आहे आणि इथं खाली आहे ते लहान मुलांचं आहे. इथं बघा घसरगुंडी माझ्या बहिणीचा मुलगा कसा खेळतोय. इथं माझी छोटी मुलगी आहे, ती मी छोट्या मुलांचं ॲडव्हेंचर किती छान करते बघा. ती ती दोन तीन वेळा करून आलेली होती आणि आता तिसरी का चौथी वेळ ती करायचं चाललेलं होतं. मस्त करत होती ती. आणि हे माझ्या बहिणीचा मुलगा आहे, ते पण छान करत होता. आणि इथं रोपवेची व्हिडिओ माझ्या भावाने स्वतःची स्वतः काढलेली आहे. माझा मोबाईल करामती माणसाने घेऊन गेलेला होता. स्वतःचा मोबाईल ठेवला आणि माझा घेऊन गेलेला होता. मला एकतर भीती वाटत होती मोबाईल पडेल म्हणून, पण त्यांनी काय पाडला नाही. सुरुवातीला त्यांनी सांगितलेलं होतं पाण्यात मोबाईल पडला तर सापडणार नाही म्हणून, तरी घेऊन गेलेला मोबाईल. आणि झाडातनं येऊन इथं स्टॉप केलेलं होतं त्यांनी. आणि ही माझी मुलगी सुरुवातीला घाबरली, पण नंतर तिला मजा आली. आणि ही माझी बहीण. आणि इथं स्टॉप करून परत पाण्यावरून रिटर्न ॲडव्हेंचरच्या इथं त्यांनी रोपवे सोडलेला आहे. आणि चिंतनला माझ्या भावाने घसरगुंडी खेळायला शिकवली. एकदम छान घसरगुंडी खेळत होता तो. स्वतःचा स्वतःच कार्यक्रम चाललेला त्याचा. तिथं खेळून झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण एकदम छान होतं. त्यांनी जेवण एकदम छान केलेलं होतं. पुलाव तर एक नंबर झालेला होता. आम्ही जेवणाचे काही व्हिडिओ काढलेले नाही. आणि जेवण झाल्यानंतर इथं सायकलिंग करायला आलेलं होतं. माझ्या भावाने आणि बहिणीने सायकलिंग केलं. भावाने एकदम ताणत सायकल आणली आणि मध्ये थांबवली सायकल, पण त्याची सायकल स्टॉप झाली नाही त्या वायरवरनं. ती धडकला पुढं जाऊन, परत जाताना व्यवस्थित गेला. असलं करामती उद्योग त्याचा असतं, सारखं चालूच असतात. माझी तीन नंबरची बहीण बिनाकारणच ओरडत आली येताना. सगळं सेफ्टी असते, पाठीमागं एकदम रॉड मोठा जाड असतो. सायकल चालवायला पण काही त्रा त्रास नाही आहे, तरी पण ओरडत आली. मी आणि माझ्या दोन नंबरच्या बहिणीने काय सायकलिंग केलंच नाही. म्हणलं मध्येच अडकून बसायचो म्हणून आम्ही सायकलिंग केलंच नाही. मग नंतरने आम्ही इकडं बोटिंगकडं आलो. ह्या दोघा दोघींनी पहिल्यांदा केलं आणि माझ्या मुलींनी दोन्ही आणि बहिणीच्या मुलाने, असं पाच जणांनी बोटिंग केलं. त्याच्यानंतर आम्ही तिघंजणी गेलो. माझी मुलगी, छोटी मुलगी आणि मी आणि माझा भाऊ गेला. त्याला पोहायला येतं, त्याच्यामुळे त्याला काही भीती वाटत नाही. त्याने आतमध्ये खूप नेलतं, आतमध्ये ऐकतच नव्हता, पुढं पुढं पुढंच घेऊन जात होता. त्याला मग मी मारलं त्यावेळेस, मग माघारी फिरवलं, वरडले जरा.
आणि मला त्यांनी रडवलंच. आतमध्ये नेला ती काय बाहेर आण आणतच नव्हता. पाण्याची मला एकतर भीती वाटते आणि त्याने असला उद्योग आणि हसत होता. मी जेवढी वरडत होती तेवढं तो हसत होता आणि मग खाल्ला मार त्याने आणि मग परत रिटर्न आणलं. बोटिंग झाल्यानंतर मग आम्ही पाच सहा वाजता घरी गेलो. पाच सहा वाजता तिथनं घरी गेल्यानंतर तिथनं आम्ही रिक्षानेच गेलो स्टँडपर्यंत आणि आठ वाजेपर्यंत आम्ही घरी घरी पोचलोच. तर ज्यांना जायची इच्छा आहे तर तिथं जाऊ शकता तुम्ही रामराजे वॉटर पार्कमध्ये फलटणमध्ये. खूप तिथं चार पाच माणसं तर असतातच आपल्यापाशी, भीतीचं काय नाही आहे. आणि ज्यांना आवड आहे त्यांनी जाऊ शकता. माझ्या व्हिडिओच्या खाली मी नंबर त्यांचा देत आहे.
On top of the world. Flying. Get on board. We're smiling on top of the world.
तुम्ही बघू शकता की मुलं किती बिनधास्त खेळत आहेत. आणि इथं काही भीतीचं नाही आहे, पण मुलांवरती पाण्यापासून लक्ष ठेवायचीच तेवढी काळजी घ्यावी लागेल. इथं झाडांना पण झुले बांधलेले होते छोटे छोटे मुलांना खेळायला, ते मी दाखवलेले नाही आहेत.
Fly so high, I'm hypnotized. What's up?
इथं बघा बदकं आहेत, त्याच्या मागं पोरं कशी पळतात आमची. आणि त्यांना बघ बदकांना बघितल्यावर एकदम छान वाटत होतं, ती मागं पळत होती त्यांच्या.
But we'll see it through.
ह्याच्यात जर एन्जॉय केला असेल जास्त कोणी तर माझी माझ्या दोन्ही मुलींनी आणि माझ्या भावानी आणि चिंतननी इतकं एन्जॉय केले की बासच. आणि माझ्या बहिणीनी तीन नंबरच्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील घंटीचं बटन दाबायला पण विसरू नका आणि एक छानशी कमेंट करा. तर माझी छोटी मुलगी घाबरत होती, त्याच्यामुळे माझ्या बहिणीने तिला पाटाने बसवून आणली बघा कशी. <laughs>
Times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly for
आणि इथं नक्की जाऊन या तुम्ही. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. बाय.